काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील कारडा कन्स्ट्रक्शन समूहाचे चेअरमन संशयित नरेश कारडा यांनी उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील हरिनक्षत्र हाऊसिंग प्रकल्पाच्या पहिल्या फेजमध्ये फ्लॅट बुकिंगच्या नावाखाली 66 वर्षीय सेवानिवृत्त कर्नल राकेश कालिया यांच्याकडून धनादेशाद्वारे 30 लाख रुपये घेतले. त्यांना जादा परतावा देण्याचा आमिष दाखवून काही महिने परतावा दिला, मात्र त्यानंतर फ्लॅटचा ताबा न देता गुंतवलेली रक्कम देखील न देता गंडा घातल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी उपनगर पोलिसात कारडा यांच्याविरुद्ध पुन्हा एक नवा गुन्हा आता दाखल झालेला आहे. सेवानिवृत्त कर्नल राकेश कालिया यांनी बिटको महाविद्यालयासमोरील हरिनक्षत्र हाऊसिंग प्रोजेक्टच्या फेज 1 मध्ये फ्लॅट बुक केलेला होता. यानंतर संशयित नरेश जगुमल कारडा आणि अनुप सुभाषचंद्र कटारिया यांच्यासह आदींनी बुकिंग केलेल्या फ्लॅटच्या मोबदल्यात कालिया यांच्याकडून 30 लाख रुपये धनादेशाद्वारे स्वीकारले, असं फिर्यादीत म्हटलंय. त्यांना जादा परतावा देण्याचं आश्वासन देऊन विश्वास संपादन करण्यात आला. काही महिने त्यांनी परताव्याची रक्कम सांगितल्याप्रमाणे दिली देखील, मात्र त्यानंतर परतावा देण्याचं बंद केलं. त्याचबरोबर कालिया यांची गुंतवणूक केलेली रक्कम सुद्धा स्वतःजवळ ठेवून घेत फ्लॅटचा ताबाही दिला नाही, असंही फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी कालिया यांच्या फिर्यादीवरून संशयित कारडा आणि कटारिया यांच्यासह अन्य काही जणांविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान नरेश कारडा यांच्याविरुद्ध यापूर्वी देखील अशा प्रकारचे गुन्हे दाखल झालेले होते. त्यांनी Mumbai नाका येथील दाखल असलेल्या गुन्ह्यात आर्थिक गुन्हे शाखेकडून अटक सुद्धा करण्यात आलेली होती. तुषार ढेपले, nashik news, Nashik.